नमस्कार, मी Jyoti Rotte. आज घटाच्या माळेचा चौथा दिवस आहे. मी भजन मालिकेच्या स्वरूपात आई अंबाबाईला जी स्वरांजली देते ती तुमच्या कौतुकाच्या रूपाने त्याचं फळ म्हणून माझ्यापर्यंत पोहोचतं, याचा मला खरंच खूप आनंद होतो. त्याबद्दल मी खरं तर आई अंबाबाईची नेहमीच ऋणी आहे आणि तुम्हा सर्वांचेही मनापासून मी आभार मानते. आजच्या माझ्या भजन मालिकेमध्ये जे भजन मी गाणार आहे ते भजन मला आमच्या भजनी मंडळामध्ये एका 80 वर्षीय आजीबाईंनी म्हणून दाखवलं आणि त्यांना ते मला देताना खरंच खूप अतिशय उत्साह वाटला. जर मी आज माझं हे माझ्या आवाजात फक्त गाणं जर तुम्हा सर्वांना आवडलं, भजन आवडलं, तर त्याचं सारं श्रेय त्या आजीबाईंना नक्की द्या. त्या आजीबाईंसाठी एक लाईक माझ्या या व्हिडिओला नक्की द्या. दुसरं म्हणजे बरेच जण म्हणतात की भजनांना चित्रपटातील गाण्यांच्या चाली लावू नयेत. अगदी बरोबर आहे, पण मला थोडंफार असं वाटत असतं की या भजनांच्या निमित्ताने जर जुन्या गाण्यांना उजाळा मिळत असेल तर थोडीफार सूट द्यायला काय हरकत आहे. तुम्हा सर्वांना माझा हा विचार कसा वाटला ते तुमच्या कमेंटमधून तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. हे भजन मराठी आहे, ऐकूया. जगदंबे तुझ्या या दरबारी, मन माझे हे गेले रमून तुला पाहून. रेणुके तुझ्या या दरबारी, मन माझे हे गेले रमून तुला पाहून. पार्वती तुझ्या या दरबारी, मन माझे हे गेले रमून तुला पाहून. शारदे तुझ्या या दरबारी, मन माझे हे गेले रमून तुला पाहून. सोन्याचा तो मुकुट शिरी, कमल चक्र त्रिशूलधारी. सोन्याचा तो मुकुट शिरी, कमल चक्र त्रिशूलधारी. शंख बाण तलवार हाती, नथनी ही शोभत से न्यारी. तुझी स्वारी, तुझी स्वारी वाघावरती बसून, नेत्र माझे हे गेले दिपून तुला पाहून. मन माझे हे गेले दुर्मुन तुला पाहून. दाग दागिने सोन्याचे, हिरे जडित हे रत्नांचे. दाग दागिने सोन्याचे, हिरे जडित हे रत्नांचे. हिरवी चोळी चुडाही हिरवा, हिरवा पितांबर दिसे खुलून. तुझे कानी, तुझे कानी कुंडल बघताना, नेत्र माझे हे गेले दिपून तुला पाहून. जगदंबे तुझ्या या दरबारी, मन माझे हे गेले रमून तुला पाहून. अष्टभुजा ही जगदंबा, म्हणती सारे जगदंबा. अष्टभुजा तू जगदंबा, म्हणती सारे जगदंबा. सारे सेवक आणि म्हणते अमुची जगदंबा. ही दासी, ही दासी तुझिया करते नमन, तुझ्या चरणी शिर ठेवून तुला पाहून. जगदंबे तुझ्या या दरबारी मन माझे हे गेले रमून तुला पाहून. रेणुके, रेणुके तुझ्या या दरबारी मन माझे हे गेले रमून तुला पाहून.